मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्य सीमेवर असलेल्या उतारावरील गतिरोधकावर भरधाव ट्रकच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास पुढे चालणाऱ्या ट्रकवर जोरदार आदळल्याने अपघात झाला. त्यात चालक गंभीर जखमी झाला असून त्यास शहरातील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी M P zero nine H H अठ्ठेचाळीस वीस क्रमांकाचा ट्रक उत्तर प्रदेशातील ब्यावर येथून मक्का भरून मुंबई आग्रा महामार्गावरून भरधाव वेगात धुळे येथे घेऊन जात होता. दरम्यान मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्य सीमेवरील बिजासन घाटातील शिरपूरकडे जाणाऱ्या लेनवरील गतिरोधकावर सदर क्रमांकाचा ट्रक अनियंत्रित झाल्याने पुढे धीम्या गतीने गतिरोधक ओलांडणाऱ्या ट्रकवर जोराने आदळल्याने अपघात झाला. अपघातानंतर पुढे चालणाऱ्या वाहनाचे नुकसान झाले नसल्याने ते निघून गेले. तर M P zero nine double H अठ्ठेचाळीस वीस क्रमांकाच्या ट्रकची कॅबिन पूर्णतः चक्काचूर झाली. सदर अपघातात कुल कुल गुजर वय पस्तीस हा चालक गंभीर जखमी झाला, तर क्लीनर बिरमचंद वय पंचवीस हा क्लीनर सुखरूप बचावला आहे. अपघातानंतर वाहतूक काही काळ ठ ठप्प झाली. अपघाताची माहिती मिळताच मृत्युंजय मृत्युंजय दूतचे कार्यकर्ते व महामार्ग पोलीस आणि तालुका पोलिसांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले आणि जखमी चालकास महामार्ग ॲम्ब्युलन्सने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.